उन्हाळ्यात tak pinyache fayde आणि योग्य वेळ. श्री स्वामी समर्थ. Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. उष्णतेच्या लाटांमुळे देशभरातील नागरिक हैराण आहेत. या कडक उन्हात आरोग्याची काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. उष्णतेच्या लाटेपासून आराम मिळवण्यासाठी तुम्ही ताकाचे सेवन करू शकता. ताक पिल्याने शरीरास अनेक फायदे होतात. यंदा उन्हाची तीव्रता खूपच जास्त आहे. उष्णतेच्या लाटांमुळे देशभरातील नागरिक घामाघूम आहेत. तसेच अनेकांना त्वचेच्या अनेक समस्यांना देखील सामोरे जावे लागत आहे. उन्हाळ्यात शरीर थंड ठेवण्यासाठी लोक वेगवेगळ्या फळांचे रस पितात, तर काही जण घरगुती उपाय शोधतात. तुम्हीही उष्णतेने हैराण असाल तर काळजी करू नका. आम्ही तुम्हाला यापासून दिलासा मिळवण्यासाठी सहज उपलब्ध होणाऱ्या ताकाचे फायदे सांगणार आहोत. ताक, छाछ, मठ्ठा अशा रूपात ताकाचे सेवन केले जाते. शरीराला अनेक आजारांपासून वाचवण्यास ताक उपयुक्त ठरते. जाणून घेऊया त्याचे फायदे. ताक दह्यापासून बनवले जाते. यासाठी दही व्यवस्थित घुसळून घ्यावे लागते. यानंतर त्याचे लोणी आणि ताक असे दोन भागात रूपांतर होते. लोण्यापासून तूप बनवले जाते. ताकाचे सेवन केले जाते. उन्हाळ्यात ताक पिल्याने शरीराला खूप फायदे मिळतात. ताक पिण्यासाठी अनेक जण त्यात जिरे पावडर किंवा जलजिरा घालून सेवन करतात. यामुळे ताकाची चव वाढते. ताकामध्ये अ, ब, क, ई आणि के जीवनसत्वे असतात. यामुळे उन्हाळ्यात शरीराला आवश्यक पोषक तत्व मिळतात. ताज्या दह्यापासून बनवलेल्या ताकाचे सेवन करणे अधिक फायदेशीर मानले जाते. या ताकामुळे पोट जड होणे, फुगणे, भूक न लागणे, अपचन, पोटात जळजळ या तक्रारी दूर होतात. तसेच अन्न पचत नसेल तर भाजलेले जिरे, काळी मिरी पावडर आणि सैंधव मीठ ताकात टाकून त्याचे सेवन केल्यास खाल्लेले अन्न लवकर पचण्यास मदत होते. tak पिण्याचे फायदे. शरीरातील पाण्याची कमतरता पूर्ण करते. ताक पिल्याने शरीरात पाण्याची कमतरता भासत नाही. उन्हाळ्यात भरपूर घाम येतो, त्यामुळे डिहायड्रेशनची समस्या उद्भवू शकते. म्हणूनच डॉक्टरसुद्धा ताकाचे सेवन करण्याचा सल्ला देतात. विशेषतः उन्हाळ्यात त्यातून पाण्याची कमतरता भरून निघते. उन्हाळ्यात ताक पिण्याचे फायदे आणि योग्य वेळ. हाडे मजबूत होतात. ताकामध्ये पुरेसे कॅल्शियम असते, त्यामुळे हाडे मजबूत होतात. याचे नियमित सेवन केल्याने तुम्ही ऑस्टिओपोरोसिस नावाच्या आजारापासून दूर राहू शकतात.
पचनक्रिया सुरळीत होते. ताक पिल्याने पचनक्रिया चांगली राहते. हे प्रोबायोटिक्सने समृद्ध असते. या प्रोबायोटिक्समुळे शरीरात आतड्यांच्या वाढीस प्रोत्साहन देते. त्यामुळे शरीराची प्रतिकारशक्ती वाढण्यासही मदत होते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.